पडले.
हा.
दवाखान्यात गेले, डॉक्टरना सांगितलं.
काय?
<laughs> मावशी, तो एक बॉल गेला म्हणे.
म्हणून झटके मारते का?
आणि मग एकाच बॉलावर चालू आहे भाऊ.
काय आणलं विकायला?
मी आणलं भाऊ.
काय आणलं?
तिनं काय आणलं?
तिनं आणलं श्रीखंड.
मी बी आणलं भाऊ.
माझा माल थंड थंड, थंड थंड.
मावशी, खरं सांग, काय आणलं?
मी आणलं काळ्या कोंबडीचं ढवळं आणलं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday you, you.
You you राहते का त्याच्यात? Happy birthday you you.
हा ग, तुला काय माहिती?
का बर्थडे ना ग? पागल रांडा कुणीकडे वळडा त्या.
Happy birthday to you. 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 Happy birthday to you.
तो बटन आणले ना संग.
हा.
हे बंद करायचं, चालू करायचं.
अगं, तो डीजे लावेल लय मोठा, त्याच्यावर चालू आहे ते.
हा, बघ काय.
पाणी देऊ का ग? पाणी देऊ तुला?
तिला पाणी दे.
Happy birthday.
ए!
तो बर्थडे ना ग.
ए! लय थकली ती नाचू राहिली.
तो मग काय डीजे लावला? तो बर्थडे काय डीजे लावला तो?
पागल ए भाऊ, तुला वाजत आहे ना? तुम्हाला पैसे कमायचे ना? हा, मग मौतीची गाडी तयार करा तुम्ही. हो ना, हो ना. मौतीची गाडी तयार करा. हा, आणि या दोघीला पुढे नाचायला ठेवा.
नाचू ना आम्ही, नाचू.
कसं? मला
Happy birthday to you.
जाऊ दे हिला.
तिला लय आवडतं नाचायला डीजे समोर.
बोलले असते ना, आता जाऊ दे.
कशाला बोलती तू? कशाला तोंड खराब करते?
आवर काय कुणीकडे आल्या?
तुझा बर्थडे ना आज.
हा.
लय मोठा केक म्हणे, इतका मोठा.
हा.
Ice cake.
हा.
मग मला खायचा आहे आईस केक.
तुला खायचा का?
हा, मला खायचा.
मग 4 वाजता ये ना, फ्रीज मध्ये ठेवली काय
काऊन का?
हे आता गरमच आहे बाहेर नाही.
अरे मावशी, मी माळकरी माणूस आहे. अंडे मटणाचं नाव माझ्या पुढे काढायचं नाही.
काहून भाऊ?
मी माळकरी माणूस आहे.
कधी घातली?
काय?
माळ.
असं म्हणणं, माळ कधी घातली?
मग कधी घातली मग?
कधी घातली?
मग कधी?
माळ कधी घातली?
हा, माळ कधी घातली?
तुला दाखवू का माळ?
नको.
दाखवू का?
नको, इटाळ चांडाळ होईल तुझ्या माळीला. काढूच नको ना भाऊ.
या असं बोलत तुम्ही.
आणि मग याच बोलते, खरं बोलते मी. लोकांना दाखवते का?
माळ दाखव.
दाखवतो का माळ?
दिसली पाहिजे.
आपल्या आपल्या मनात ठेवा.
गळ्यात माळ आहे म्हणून.
हा, दिसली पाहिजे अशा. पारलं की पाय लोक ठेवा.
अरे 108 मनी माळीमध्ये.
किती?
108 मनी आहे.
108.
108 मनी.
मनी? किंवा माळी?
हा.
तुही मान एवढं वज भरून जा पिती रे.
असा क्विंटलचा मनी राहतो का? बारीक बारीक मनी राहते ना हे म्हाताडे.
तू नाही वाचा का म्हातारा?
कधी माळ घालेल आहे नाही तुला?
मी अजून घातलीच नाही ना.
घालूच नको तू.
हा, घातली तर मग पुरीच घाली लगे लगे लोक.
नको, घालूच नको तू. कशाला घालते रिकाम चव घालच काम.
नको नको.
अरे 108 मणी माळीमध्ये.
एकशे भाऊ.
आठ मणी. हा.
ज्याच्या गळ्यात 108 मणी.
ज्याच्या गळ्यात 108 मणी.
ज्याच्या गळ्यात 108 मणी.
ज्याच्या गळ्यात 108 मणी.
त्याच्यासारखा चावट नाही कोणी.
चावट नाही कोणी हो.
बरोबर आहे.
होय मागा जाय नाही.
या ना.
मला नाही लागत गाडी होत्या पोरीला पटापटा.
जाग, जाग. मालिका फटकन.
हा.
घ्या ना माल.
काय आणलं?
चांगला माल घेऊन आले.
काय?
घ्या ना इलायची.
वारे वा इलायची.
भाऊ, मी बी आणलं.
काय आणलं तर?
तिने काय आणलं?
इलायची.
मी बी आणली. नाही शिकायची.
नायाचं काही त्याला दाढ्या करायचं का मला लोकांच्या? काय म्हणलो मी?
माया बकरीला लांडगे झाली म्हणे.
आहे का बाकरे माकडं?
आहे ना तुझं?
होय मागा.
ओ देवा, घ्या मी आणला बेल भंडार.
हा.
ए मावशी, अय मावशी.
काहून आरडू राहिली?
अगं तुला काही माहिती आहे का?
काय?
या बाबांनी माझा हात कवाचा धरून ठेवला.
काय धरलं?
हात धरून ठेवला ग माझा.
आणि मग तू एवढ्या ना आरडायची का?
आणि मग?
पागल रांडे. एवढा दांगुडा करवायला सारी गल्ली गोळा केली ना आता.
अगं हे पहिलेपासून हे पहिल्यापासूनच लोक जमा व्हायले.
कॉलनी कॉल सोसायटी.
हा, पहिल्या पूर्वले आरडू राहिली कुणीकडे बी.
हा.
मी थांब त्याला सोडायला लावायची.
हा.
भाऊ, ए बाई.
काय ग?
तो त्याचा हात धरला का त्यांना तो हात धरला?
तुला दिसा का ग मावशी?
आता ही कुतमत कुठे दिसू राहिली? अय भाऊ, कुणीकडे भाऊ राहील तू? हा, हात सोड ना, महिनाभर मा धर ना.
तू जाय ना तिकडं.
धर ना महिनाभर.
तू एवढं निब्बर हात धरतो.
नाही नाही, मी बोलाल तर मग सांग ना.
ते निब्बर हात आहे ना.
कोणाचा बी हात धरतो मी याला मुलता. हा.
पटकन देवा देवाची गवळण म्हणा आणि वा.
मला दोन पोरी भाऊ.
पोरी चांगले आहे ना? हुशार हुशार.
हुशारी.
हा बोल मग.
बाई शेपून काढा. या असा कारखाना आहे भाऊ मा.
मी अशी डगा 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 काऊन हाल होती ग?
मा बॉल गेला त्याचे शाखा बिल्ले झाले.
हो का? गवळण म्हणायला लाव तिला.
आणि मग अशी एवढी चांगली चुंगली काय तिला बी काढ राहिली? असं लाजा लागत का? असं मोऱ्या चौकाच्या पळा हे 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 मायचं हेंदडे. अय भाऊ, ही माई पोरी.
हिला गवळण म्हणायला लाव.
हा म्हणती भाऊ.
म्हणायला लाव म्हणा.
म्हण बाई.
मावशी, एक विचारू का ग तुला?
हो. विचार ना भाऊ, जर पलीकडे व्हाय ना, घरच्यावानी चाललं तू लगे गळ्यात हात टाकून अति हा.
अगं जवळचा सल्ला आहे म्हणून जवळ आलतो.
हा सांग सांग.
मी लईच लग्न होईल का?
नाही तुला द्यायची तिकडे मरना. लग्नाचं म्हणलं का अंगाला खेळत तर म्हातारीवाणी पागल.
मा जमला नाही का तो पुढं पाहू.
काय सांगाय का तुमच्या दोघीचा?
आणि मग
म्हणजे हिचं लग्न काहून ग?
होत नाही भाऊ. ही 18 वर्षाची नाही.
मग ही किती वर्षाची आहे?
हा.
ही किती वर्षाची आहे?
तो लोक मी फुटवाला बोली ठेव अच्छा तू म्हणा. ते हिटका बाहेर बसले. काय माझ्या ध्यानातून गेलं.
ही किती वर्षाची म्हणलं?
ये ना भाऊ.
हा.
लगन होत नाही 18 वर्षाची असल्याशिवाय.
मग ही वर्षाची किती आहे?
7.5 वर्षाचीच आहे.
मावशी, तुझ्या गोळ्या बिळ्या तर नाही संपेल ना?
हो. काय झालं?
अरे पोरगी पाय कशी, तिची तब्येत पाय कशी, आणि तू खुशाल मला म्हणते की 7.5 वर्षाची आहे.
हा. हा.
नाही नाही, ती तुला झाली का मला झाली?
तुला झाली.
हा, मग तिची तारीख तुला माहिती का मला?
तुला माहिती आहे.
आणि मग?
अरे पण ती पाहिजे ती तब्येत कशी बुमच्या बुम.
अरे भाऊ, ती मला पेशंट दिली.
आणि मागची दुबळी का?
कोणती ये एका वर्षीत मला झालं तेच कळलं नाही.
हो का?
मी कापूस याचाला गेले.
हा.
ओटी बाली, मला वाटलं ओटी सुटली काय का.
हो का? म्हणायला लाव तिला गवळण.
म्हणतो बाई गावला लय हुशार आहे म्हण. म्हणतो बाई.
म्हणू का ग?
हा म्हण.
म्हणू का ग?
माई दुबळीन भाऊ तरी तिचा बाप मेल्यावर झाली मला.
झाली असेल मा हिशोबान झालीच असेल.
पिंड कुठली नालायक, तुला नसतं आणलं ना.
मानावर मिलंकित होता.
खरंच झाली असेल.
हा तुला
मान बाई गवळण मान.
मन गवळण म्हण.
म्हणू का ग? म्हणू का? खाल्लं का तो जाय घरी,
तो मला मला नाव किती ती तिच्या मांजर.
जाय जाय घरात, नको ते गाणं करी इथं.
किती चुटकी वाजायला ना मला मान मान.
म्हणती बर का ग? अगं म्हणती ना, दम मार मार जर म्हणती बर का. परदेसिया परदेसिया ए सचे पिया सब कहते
मैंने तुझको दिल दे दिया, सब कहते वो मैंने तुझको दिल दे दिया, सब कहते वो मैंने तुझको दिल दे दिया.
परदेसिया परदेसिया ए सचे पिया सब कहते मैंने तुझको दिल दे दिया, सब कहते मैंने तुझको दिल दे दिया,
ये सब कहते वो मैंने,
मेरा दिल ले लिया.
सब कहते वो मैंने.
मागे सरक बरं.
काऊन ग?
ते वगळ का झाला ते फार. अरे बाबा, पागल आहे का तू?
काय का? मी पागल आहे का आता?
आणि मग आम्ही पागल आहे का?
देवाचं आहे की
नाही नाही, झाड पाहून तर गावठी गाडा नाही.
काय आलं?
मोठी कुऱ्हाड घेतला आणि एरंड तोडू राहिला.
अरे देवा, देवाची गवळण सांगितली, हे काय लावलं परदेशियान परदेशियान?
उठे काय ते?
तुला वाढून आणलं.
दे मग मला खायला.
अरे देवाची गवळण म्हण ना.
नाकात बोट घालू आला का?
एक रंगलेलं कांड झालं ना.
मला मेलं होता असं कांड.
कोणत्या बोटाला होतं?
ए कुठीत बोटाला.
हे क्वचित राहतं का?
हा.
मन गवळण.
मान मान, मी म्हणते.
नाही, मी म्हणतो ना.
मी म्हणते.
होय.
ही दुसरी पोरगी भाऊ. म्हणता गवळण. गवळण म्हण.
हा, पटकन गवळण म्हणा.
मम्मी, मम्मी.
म्हण.
म्हणू का ग?
म्हण.
म्हणू का? पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला,
पारुला. ए पारुला बाई पारुला.
या प्रेम वेडीला,
या प्रेम वेडीला,
या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
ए पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारुला.
मग पप्पी दे, पप्पी दे.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला.
पप्पी नाही दे म्हणत होत.
मग
मग दे, मग दे.
कसं आहे का ते?
कुठे कुठे?
उठ, उठ उठलं.
चक्कर आले ते पुढची
झंडू बाम लावू का तुला?
उठे.
ही ना, ही इकडं इकडं निघून जाते आपल्याला.
वा, साऱ्या घराच्या गोळ्या संपेल का हे टिपडी?
तुला लागत आहे भाऊ काही.
अरे देवा देवाचं सांगितलं ना, काय लावलं तमाशा का?
मला म्हाताऱ्या माणसाला म्हणलं का मला आणतो.
पोरीला. आता तुला आणि का तुम्हा?
आता आमच्या गोळ्या थापल्या का तुझ्या थापल्या?
आता तुला आणि का मी तू मा आईवानी हे.
आणि मग तू तू तळ गेलो देऊ का उठून?
अरे त्या पोरीला ठेवून देऊ म्हणलं.
हा.
देवा देवाची गवळण.
मी म्हणते भाऊ.
गवळण देवा देवाची.
मी म्हणते मी.
मान मान पटकन.
मा नवरा आहे का तू? लय गावात घेऊन राहिलो तू.
अरे गवळण म्हण म्हणलं. काय मावशी तू या करू राहिली?
आम्ही येणे.
म्हणलीस तर मन म्हणलं. अरे देवाला टाइम नाही आज.
आणि तुझ्या गालाला आला का मग इकडे?
स्पेशल गाडी आणली का त्यांना आज?
काय आला तू?
म्हण गवळण.
हा. जा जा जा
जा जा जा जा जा जा कबूतर जा जा जा.
उभ्या ना अक्षी. आता कोतारा कोताराला हाणल्यावर ना आता उभ्या ना अक्षी रे.
अरे टिपडे, तू इतक्या खोडीची आहे, तुया पोरी तुया करता डबल खोडीच्या आहे, मग यांचा बाप किती खोडीचा असेल?
हा?
तू इतक्या खोडीची, पोरी डबल खोडीच्या, मग यांचा बाप किती खोडीचा असेल?
मी इतक्या खोडी, डबल खोडीच्या, तूच विचार कर ना, आम्हाला संध्याकाळी घरी सांगायला ये.
बरोबर आहे. अरे बाई, देवा देवाची गवळण म्हणा, आल्या रस्त्यानं निघून जावा.